श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वास्तुशास्त्रानुसार केरसुई आणि झाडूचे काय महत्त्व आहे तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजकाल काय झालं आहे ना की आपण भेटवस्तू म्हणून कोणालाही झाडू देत असतो. चला बुवा, आपण यूज नाही करत, चला त्याला देऊया. तर असं नाही करायचं. झाडू किंवा केरसुई ही कोणाला देऊही नये आणि कोणाकडून घेऊही नये. फक्त तुम्ही विकत तुमच्यासाठी घेऊ शकता. आपण ज्या ठिकाणी झोपत आहोत, म्हणजे ज्या बेडवर आपण झोपत आहोत त्या ठिकाणी म्हणजे त्याच्या खाली कधीही झाडू ठेवू नये. यामुळे घरामध्ये कलेश, कटकट, भांडणे होतात, मतभेद होत असतात. बघा, आपण देवघर साफ करण्यासाठीचा झाडू हा वेगळा असावा, तो छोटा असला तरी चालेल. आपण ज्या झाडूने घर झाडत असतो त्या झाडूने देवघर कधीही साफ करायचं नाही. आपल्याला राग जरी येत असला तरी आपण कधीही कोणालाही झाडू फेकून मारू नये. दिवाळीमध्ये आपण झाडूची पूजा करत असतो. झाडूला लक्ष्मी स्वरूप आपण मानत असतो, त्यामुळे झाडूचे नियम हे पाळलेच पाहिजे, कारण ती आपल्या घरातील एक लक्ष्मी आहे. कधीही तुटलेल्या झाडूने घराची साफसफाई करू नये असे म्हटले जाते. झाडू कधीही उभा ठेवू नये, तसेच तो दरवाजा मागं लटकवून सुद्धा ठेवू नये. झाडू हा नेहमी कोणाच्याही दृष्टीत पडणार नाही, म्हणजेच कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं. म्हणजे कोणी आपल्या घरात येईल आणि त्यांना लगेच आपल्या घरातील झाडू दिसेल असं ठेवायचं नाही. झाडू हा नेहमी बाहेरच्यांना दिसू द्यायचा नाही. आपण आपल्या घरातील लक्ष्मी कोणाला दिसू देतो का? नाही ना. मग झाडूही कशाला कोणाला दिसू द्यायचा? ती पण आपल्या घरातील एक लक्ष्मी आहे ना. झाडू मारण्याची वेळ ही सकाळची नाहीतर संध्याकाळ होण्याच्या आधी अशी सांगितलेली आहे. बघा, कधी कधी आपण काय करतो ना, आपण जेवण केल्यानंतर खाली काही अन्न सांडलेले असतात आणि आपण काय करतो, लगेच झाडून काढतो, म्हणजे ते अन्न त्या झाडूने झाडतो. तर असं अजिबात करायचं नाही. विनंती करून सांगते की ते अन्न कधीही झाडूने झाडायचे नाही. आधी ते अन्न उचलून घ्या, जे काही अन्न खाली सांडलं असेल ते उचलून घ्या, काही पाणी सांडलं असेल ते पुसून घ्या.
त्यानंतर मग झाडू मारा असे वास्तुशास्त्रांमध्ये सांगितलेले आहे. सूर्यास्त झाल्यानंतर कधीही झाडू मारू नये, कारण असे म्हणतात की सूर्यास्त नंतर झाडून काढल्याने आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते. प्रत्येक दिवाळीमध्ये एक तरी नवीन झाडू खरेदी करावा. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला स्वप्नामध्ये असं दिसत असेल की तुम्हाला कोणीतरी एक नवीन झाडू देत आहे किंवा दिला आहे, तर त्याचे असे कारण आहे की उत्कर्ष कारक मानले गेले आहे आणि ते सौभाग्याचे लक्षणही असे मानले गेले आहे. पण नवीन झाडू आणला तर त्याची आधी हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करावी, मगच तो वापरण्यासाठी काढावा असे म्हटले जाते आणि असे मानलेही जाते. झाडूला जरी आपण एक झाडू म्हणून ओळखत असलो तरी वास्तुशास्त्रामध्ये त्याचे लक्ष्मी स्वरूपच वर्णन केले जाते आणि ते एक आपल्या घरातली लक्ष्मीच आहे असंच मानले जाते. आता कोणत्या दिवशी आपण झाडू आणू शकतो, तर आपण मंगळवारी सुद्धा आणू शकतो किंवा अमावस्येला सुद्धा आणू शकतो, कारण तुम्हाला माहीतच असेल की लक्ष्मीपूजन हे अमावस्येलाच असतं. त्यामुळे आपण अमावस्येला सुद्धा झाडू घेऊ शकतो. तर असेही काही छोटे छोटे नियम होते, ते आपण पाळलेच पाहिजे आणि हे पाळावेच पाहिजे असं तरी वाटतं, कारण की झाडू हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बघा ना, झाडूच कधी नसता तर आपलं घर स्वच्छ झालं असतं का? नाही ना. मग त्याला किती महत्त्व असायला पाहिजे. आणि आपलं घर स्वच्छच नसतं तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आली असती का? नाही. माता लक्ष्मी तिथेच नांदते जिथे स्वच्छता असते. त्यामुळे झाडूचेही छोटे छोटे नियम नक्की पाळा. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.